Hi friend, good morning, welcome back my new blog. Friend, तर चला आत्ता मी डेली रुटीन डेली ब्लॉग टाकत जाईन. सकाळी दहाला कंटिन्यू माझं ब्लॉग येत जाईन. तर थोडी तब्येत बरी नाही, आत्ता उठले मी, दहा वाजल्यात. तब्येत पहिल्यासारखी आता साथ देत नाही. काल रिपोर्ट आले, सगळ्या रिपोर्ट चेक केलं, रिपोर्टमध्ये थायरॉईड वाढलं आहे म्हणून रिपोर्ट आला आहे. तर फ्रेंड, थायरॉईडनं तब्येत पण खूप वाढते आहे, खूप त्रास होतो आहे. कधी झोप येते आहे तर कधी चिडचिड होतं आहे, कधी काय होतं आहे, कधी काम करू वाटत नाही, खूप प्रॉब्लेम होत आहे. त्यात मला बी पीचं पण त्रास आहे, तर खूप त्रास होत आहे. काही गोष्टी अशा आहेत मी शेअर करू शकत नाही, इतकं त्रास व्हायला लागला आहे थायरॉईडने की मी बोलू शकत नाही. काल डॉक्टरांपाशी गेलेली, गोळ्या खाऊन खाऊन उष्णतानं मला पायाला काहीतरी झालं. डॉक्टर म्हटले तुम्हाला उष्णता भरपूर झाली. काय करायचं फ्रेंड, थायरॉईडसाठी काय औषध असतं तर मला सांगा. आता ट्रीटमेंट मी चालू केलेलं आहे थायरॉईडचं. थायरॉईड मला झालं आहे, कधी घसा दुखतोय, कधी काय होतंय, काय वेगवेगळंच होतंय मला. कधी झोप वाढतंय, उठू वाटत नाही, घरातलं काम होत नाही. कधी कधी असं वाटतंय डोक्याची माझी शिरं तुटतेत काय की, इतकं मला त्रास होतंय फ्रेंड, काय करू तुम्हीच बोला थायरॉईडसाठी मला काय तर. वरचेवर वरचेवर त्रास होत असते, चक्कर तर अशी येत असते की मला उठून उभारला होत नाही पित्तानं. डॉक्टर बोलले तुम्ही गोळ्या जे खाताय, ट्रीटमेंट चालू आहे, त्यांना तुम्हाला खूप त्रास होतो. त्यात पहिली गोष्ट माझे दोन्ही पायात रॉड आहे, त्या ते पण ह्या दिवसात मला त्रास होतो आहे. पावसाळ्यात थंडीत भरपूर त्रास होतो आहे फ्रेंड. तर चला आज दिवसभरचं ब्लॉग मी टाकत जाईन. तर आत्ता उठले मी, आता फ्रेश होते, दात बीत घासते, चहा बी घेते, थोडंसं आंघोळ करते, परत कंटिन्यू करतो. बाय.
चपात्या अभी कल करे सो नरम राहील. तुझा फोन आणला पिलो आतना, जा फोन घेऊन ये आतना, फोन घेऊन ये जा तुझं, जा तुला लावून देतो. मावशीचा व्हिडिओ करूया आपण.
ए बाई, चेहरा के लावून सामने मेरे को फोटो भी खींचती नहीं, मुझे आवडता नहीं भी, सच्ची भी नहीं आवडता.
<laughs> की हम्म का बेटा आपली जिंदगी अपन को जीने का.
हाँ.
त्यामुळे बाहेर लोका को लई जोड करो दी.
होय.
मुंह अच्छा रहेगा नहीं, सब सही असता देखो.
होय, वो मात्र आहे.
है कि नहीं?
मै लई कमी लोकांजवळ सच वाटते ठराविकच.
हाँ, उतने ठराविक मतलब अच्छे लोग का जोड़ने का. हमारे काकी तो बोलने लगी भारी.
मैं इतने जिंदगी में पहली बार बोलने लगे क्या मैं ननपन से पहली बार मैं आता तुम्हाला संग जुड़ेलो, नहीं तो मैं किस मैं शिकायला नहीं है आणि उन्हें कैसा ननपन से बहन की रहेंगे ना.
आणि व्हिडिओ करा. हम्म. हाँ, काकी तुम्हारे. हाँ, संकष्ट गणपति का भी ले गुना है नहीं,
अपने उसमें कुछ मालूम नहीं है, मुहर्रम को तो क्या मालूम नहीं है.
आमना भी नहीं.
चतुर क्या उसे तुम्ही गणपति का पूछो, उसे आरती बोलो, खड़े से तुम्हारे सब आरती बोलते
हाँ, धर्म नहीं सिखाने का बच्चन को कि बोलो धर्म के अल्लाह ने बाट को दिया नहीं, इंसान ने बाटे सो धर्म है.
आणि तो उन्हें वो छुट्या का नहीं जॉब वो सिद्धिविनायक मंदिर आते ना नहीं आते वक्त का सिद्धिविनायक मंदिर जात्या वहाँ
हम्म. मैं ये दो करती देखो, एक गुरुवार करती स्वामी समर्थ का आणि संकष्टी.
वहाँ से साई मंदिर जात्या आणि साई मंदिर कडचे आत्या परसू वैसाच है साई मंदिर को गई आणि साई मंदिर को गई आणि पोहा पड़ने लगी तो साई मंदिर का पाँव का उसका फूल उसे यहाँ चिटक्या, वो चिटक्या कर को परत काढ़ी आणि रखी वहाँ.
संकष्टी पकड़ लगो उसे. हम्म. हम्म.
रखने में वो कैसा खड़ बैठने लगी थी तो, तो ऊपर से फूल बरोबर उसकी मांडी पर आया.
हो गया.
होय आय बरोबर बोली ती मम्मी असं झालं बघ म्हणा, मग काय श्रद्धेनं गेली तीस म्हणून बाबांनी तुला आशीर्वाद दिला.
देखो, बहुतेक लाल.
कल करी.